म्हणजे थोडक्यात काय की संपूर्ण महाराष्ट्र आता चवताळलेला आहे, वाट बघतोय निवडणुका कधी येत आहेत. आज मी या दोन दिवसाच्या माझ्या कुटुंब संवादाची सुरुवात करताना पहिल्या प्रथम ओमराजे आणि कैलास, साहजिकच आहे तुम्ही सगळे आहातच, यांचं कौतुक करतो, कारण यांना सुद्धा लालूच दाखवली नसेल असं नाही. कैलासला तर नेलाच होता उचलून, पण पहिल्यांदा मला ज्यांनी कोणी सांगितलं की हा सगळा असा कट होतोय आणि आम्हाला जवळपास पळवून नेत आहेत, ते कैलासनी सांगितलं आणि एकटा तिकडनं गाडीतनं उतरून हा परत आला. याला म्हणतात शिवसेनेचा वाघ. असंच असंच मी आता ही लहान माझ्यासमोर ही लहान मुलं आहेत म्हणून मी त्यांना हक्काने अरे तुरे म्हणतोय. ओमराजे तुम्हाला पण आणि कैलास तुला पण. आणि आमदार आहेत, खासदार आहेत, मोठी माणसं आहेत बाबा. आणि हल्ली आमदार खासदाराबद्दल काही बोलायची माझी तरी हिंमत, आमदार खासदार नाही समजत, हे माझी हक्काची माणसं आहेत. आणि संपूर्ण राज्यामध्ये आता ते भाजपच्या लक्षात आले की SHIVSENA, त्यांना वाटलं होतं की इतर पक्षांसारखं SHIVSENA फोडली, आमदार खासदार फोडले म्हणजे SHIVSENA संपेल. नाही, SHIVSENA तशी नाही संपणार. SHIVSENA भाजपला संपवून गाडून मूठ माती देऊन पुढे जाईल, पण SHIVSENA संपणार नाही.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
काल परवाकडे अमित शहा आले होते, देशाचे गृहमंत्री. मणिपूर पेटले, तिकडे जायची हिंमत नाही, तिकडे शेपूट घालतायत आणि महाराष्ट्रात फणा काढतायत. हा नागोबा. काश्मीरमध्ये जायची हिंमत नाही, तिकडे शेपूट. अरुणाचलमध्ये चीन घुसते, तिकडे शेपूट. आणि असा शेपूट घाल्या गृहमंत्री महाराष्ट्रात येऊन आमच्यावरती फणा काढून गेला. माझ्यावरती काय बोलला ते दुसऱ्या नंतरच्या सभांमध्ये मी त्याचा समाचार घेईनच,
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस. <laughs>
पण यांची हिंमत होत नाही तिकडे जायची. आणि बोलताना काय बोलून गेले की हे महाविकास आघाडी म्हणजे आपण जे काय आहोत, आता सुद्धा माझ्या व्यासपीठावर काँग्रेसची सुद्धा लोक आहेत, राष्ट्रवादी आहेत, मला ठिकठिकाणी स्वागतासाठी काँग्रेस पण आहे, राष्ट्रवादी सुद्धा आहे, अगदी वंचितची लोक आहेत, मुस्लिम सुद्धा आहेत, सगळे जातपात धर्माचे लोक स्वागतासाठी येतात. पण अमित शहाने एक नवीन शोध लावला की महाविकास आघाडी म्हणजे पंक्चर झालेली रिक्षा आहे. ठीक आहे, आमची तर रिक्षा पंक्चर झाली कारण आमची रिक्षा साध्या माणसाची आहे.
पण तुमचं ट्रिपल इंजिनचं जे काय चाललंय, ट्रिपल इंजिन सरकार, त्याला तर भ्रष्टाचाराची चाकं लागलेत. सगळे भ्रष्टाचारीच येतो का मिळावावा, भाजपा धर्म वाढवावा, असं अमित शहाचं आणि मोदींचं चाललेलं आहे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
अंबानींच्या सोहळ्यात जेवणासाठी असलेल्या सगळ्या पदार्थांवर आडवा हात मारून उद्धव ठाकरे पुन्हा एकदा नव्या जोशात मात्र तेच तेच बोलणं आणि टोमणे त्याच लोकांना म्हणजे narendra modi, DEVENDRA FADANVIS आणि अमित शहा यांना मारण्यासाठी पुन्हा सज्ज झालेले आहेत.
गजब बेइज्जती है।
आपल्या कुटुंब संवाद यात्रेनिमित्त ते सध्या धाराशिव, लातूर या भागात आहेत. औसा येथे त्यांनी एक सभा घेतली. ही व्हिडिओ क्लिप त्याच सभेतली होती. खरं तर आमच्याकडे या पूर्ण भाषणाची क्लिप आहे, मात्र तुमचा अमूल्य वेळ आम्हाला वाया घालवायचा नाही म्हणून अगदी थोडासाच भाग त्यांच्या सभेच्या या व्हिडिओचा आम्ही तुम्हाला दाखवला.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
यामध्ये उद्धव ठाकरे यांनी स्वतःच कबूल केलेलं आहे की आमची तीन चाकी रिक्षा पंक्चर झालेली आहे. हे स्वतःच स्वतःचे धिंडवडे जाहीरपणे काढतात.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
आणि सध्याचं ट्रिपल इंजिन सरकार हे भ्रष्ट आहे. भ्रष्टाचारावर तर उद्धव ठाकरे यांनी बोलूच नये. कोविड सेंटरचा घोटाळा, खिचडी घोटाळा, पत्राचाळ प्रकरण, महानगरपालिकेतले घोटाळे हे कोणाच्या सांगण्यावरून झालेले आहेत, महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला ते कळून चुकलेलं आहे. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की narendra modi आणि अमित शहा हे भित्रे आहेत, पळपुटे आहेत आणि त्यांनी शेपूट आत घातली आहे. अहो, हे जर भित्रे आणि पळपुटे जर असते तर तीनशे सत्तर कलम हटवलं गेलं असतं का? त्यावेळी तर खूप जोर पकडला होता ना सगळ्यांनीच की जर तीनशे सत्तर कलम हटवलं तर देशामध्ये दंगे हो तर देशामध्ये दंगे होतील, लोक उच्छाद मांडतील. झालं तसं काही? अजिबात नाही. तुम्हीच म्हटला होतात ना बावीस जानेवारीला अयोध्येला जे लोक जाणार आहेत आणि तिथून परतणार आहेत त्यांच्यावर देखील हल्ला होऊ शकतो, घातपात होऊ शकतो. झालं असं काही? अजिबात नाही. लोकांना आता पटायला लागलेलं आहे की गृहमंत्री अमित शहा यांच्या आदेशावरून देशाच्या सुरक्षा यंत्रणा चोख काम करत आहेत. भित्र कोण आहे हे सुद्धा महाराष्ट्राला माहीतच आहे. अडीच वर्षांच्या कार्यकाळामध्ये तीन वेळा मंत्रालयात जाण्याचा विश्वविक्रम करणारे तिन्ही त्रैलोक्याचे ब्रह्मांडाचे बेस्ट सीएम उद्धव ठाकरे हे किती निर्भीड आहेत, किती धडाडीचे आहेत, धाडसी आहेत, याचं एक छोटंसं उदाहरण आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. कोविड काळामध्ये eknath shinde यांना तीन वेळा संसर्ग झाला. DEVENDRA FADANVIS यांना देखील दोन वेळा संसर्ग झाला. का? कारण ते लोकांच्यात मिसळून काम करत होते. मात्र उद्धव ठाकरे आपल्या घरात बसून त्यांच्याकडे आलेल्या व्यक्तीला वीस फूट लांब ठेवून बोलायचे. इतके तर हे जिगरबाज आहेत. जरा दोन शब्द यांच्या जिगरबाजीवर होऊन जाऊ द्या ना मित्रांनो. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, पण
कंट्रोल.
कंट्रोल.
कंट्रोल ठेवावं लागतंय. यांचं म्हणणं असं आहे की यांची सेना म्हणजे SHIVSENA उबाठा भाजपला गाडणार आहे, मातीत मिसळणार आहे, मुठमाती देणार आहे. उद्धवराव, अहो भाजपचा वोट पर्सेंट किती आहे हे तरी तुम्हाला माहिती आहे का? त्यांचे कॅडर किती आहेत ह्याची तरी तुम्हाला कल्पना आहे का? अहो ग्रामपंचायतीमध्ये तुमच्या SHIVSENA उबाठा गटाचं कसं पानिपत झालं त्यातून तुम्ही थोडा तरी बोध घ्यावा. मात्र आत्मपरीक्षण करणे, आत्मचिंतन करणे हे तुम्हाला कधीच जमणार नाही. आजूबाजूला असलेल्या खुशमस्कऱ्यांमुळे तुमची अजून अधोगती होणार आणि तुमचा हा SHIVSENA उबाठा गट रसातळाला जाणार हे कोणा ज्योतिष्याने सांगण्याची अजिबातच गरज नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजूनपर्यंत जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.